नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता चौथीच्या स्कॉलरशिप परीक्षेचा गणित विषय अभ्यासत आहोत. इयत्ता चौथीच्या स्पर्धा परीक्षेच्या संपूर्ण तयारीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओ त्याचे सर्व व्हिडिओ मिळून जातील. आता प्रकरण तिसऱ्या अभ्यासात आहोत, स्थानिक किंमत, दर्शनी किंमत आणि विस्तारित मांडणी. आता अंकाची स्थानिक किंमत म्हणजे काय? कोणत्याही संख्येतील अंकाची स्थानिक किंमत त्याच्या स्थानावरून ठरते. तो अंक कुठल्या स्थानात आहे? एकक स्थानात आहे, दशक स्थानात आहे, शतक स्थानात आहे, हजार स्थानात आहे का 10,000 स्थानात आहे, याच्यावरून त्यांची स्थानिक किंमत ठरते. आता समजा 50,422, तर आता ह्या चारची स्थानिक किंमत, तो एकक स्थानात असेल तर त्याची स्थानिक किंमत 2, तो दशक स्थानात असेल तर त्याची स्थानिक किंमत किती झाली? 20. तो शतक स्थानात असेल तर त्याची स्थानिक किंमत 400, हजार स्थानात असेल तर त्याची शून्याची स्थानिक किंमत शून्यच असते कुठल्याही स्थानात असो. तो 10,000 स्थानात असेल तर त्याची स्थानिक किंमत किती झाली? एकावर किती शून्य, पाचवर किती शून्य, किती स्थान आहेत तेवढे शून्य द्यायचे. पाचवर 4 शून्य, 50,000. अशा प्रकारे कोणत्याही संख्येतील अंकाची स्थानिक किंमत त्याच्या स्थानावरून ठरते. कोणत्याही संख्येतील अंकाची दर्शनी किंमत त्या संख्येएवढीच असते. आता बघा, वरचंच उदाहरण घेऊ, 50,422. आता याची दर्शनी दोनची दर्शनी किंमत दोनच, नाही इथल्या दशक स्थानातील दोनची दर्शनी किंमत पण दोन, म्हणजे फक्त डोळ्यांना दिसणारी जी किंमत आहे त्याला दर्शनी किंमत म्हणायचं. चारची दर्शनी किंमत चारच, या दोनची दर्शनी किंमत दोनच, या दोनची दर्शनी किंमत दोनच, शून्याची दर्शनी किंमत शून्यच, पाचची दर्शनी किंमत पाचच, म्हणजे त्यांची दर्शनी किंमत त्या अंका एवढीच असते. शून्य या संख्येची दर्शनी किंमत व स्थानिक किंमत म्हणजे शून्यच असते, तीच असते. दर्शनी किंमत पण तीच असते आणि कुठल्याही स्थानी स्थानिक किंमत कुठल्याही स्थानी ठेवला तर त्याची स्थानिक किंमत पण शून्यच असते, त्यामुळे एकच असते, शून्य हीच असते. आता पुढचं बघा, एकक स्थानी असणाऱ्या अंकाची दर्शनी किंमत आणि स्थानिक किंमत समान असते. एकक स्थानी पण तेवढीच येते. आता बघा 22मध्ये इथं एकक स्थानी 2 आहे, याची स्थानिक किंमत पण 2च आणि दर्शनी किंमत पण 2, म्हणजे समानच असते त्यांची स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत समानच असते. एखाद्या संख्येतील एकक व दशक स्थानच्या अंकाची अदलाबदल केली तर तयार होणारी संख्या व मूळ संख्या यांच्यामधील फरक त्या दोन अंकातील फरकाच्या 9 पट असते. आता बघा उदाहरणार्थ बघा, 5797. आता यांचे दशक स्थानचा अंक आणि एकक स्थानचा अंक याची अदलाबदल केली. त्याचं दशक स्थानचं बघा 5700, दशक स्थानी काय घेतलं? 7 घेतलं आणि एक दशक स्थानचं एकक स्थानी घेतलं 9 घेतलं. यांच्यातील फरक किती येतो? यांच्यातील फरक यांच्यातील 17तून, आता 17तून 9 गेले किती राहिले? 8. 8मधून 7 गेले 1 राहिले, 0 0. यांच्यातील जो फरक आहे तो फरक त्या दोन अंकातील फरकाच्या दोन अंकातील फरक किती? 9मधला आणि 7मधला फरक किती? यांच्या दोन की 2. हा फरक आहे तो 9च्या पट असतो. म्हणजे हा जे 18 आहे, हे 18 9च्या पटीत म्हणजे 9 गुणुले या दोन्हीचा फरक किती आहे? 2. 9 दोन्ही 18, बरोबर आले ना? म्हणजे जो फरक आहे त्यांच्या अदलाबदल केली असता तो फरक दोन अंकातील फरकाच्या 9च्या पटीत असतो, 9 पट असतो. त्यामुळे हे वजाबाकी करण्यापेक्षा आपण पटकन उत्तर सोडवताना काय करा, 9च्या पटीत कुठली संख्या येते ते बघायचं आणि उत्तर सोडवायचं. आता एखाद्या संख्येत दशक व एकक स्थानावर समान अंक असेल, दशक आणि एकक स्थानावर, तर त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक त्या अंकाच्या 9 पट असतो. तर उदाहरणार्थ बघा, 8344 यांच्या दशक आणि एकक स्थानी समान अंक आहे. दशक स्थानी पण समान आहे, एकक स्थानी पण. त्यांनी काय सांगितलं? दशक आणि एकक स्थानी समान अंक असेल तर त्यांच्या स्थानिक किंमत कमी. या दशक स्थानच्या 4ची स्थानिक किंमत किती झाली? 40. आणि एकक स्थानची स्थानिक किंमत किती झाली? 4. 40 आणि 4, 40 वजा 4 यांच्यातील फरक किती येतो? 36 येतो. त्याच्या 9 पटीत आहे का नाही? 9च्या पटीत आहे का नाही? तर 9 चोक 9 चोक 36. म्हणजे जो अंक आहे 4, हा 4 9च्या पटीत आहे. 9 चोक 36, 4च्या 9 पट, 4च्या ही जो अंक आहे 4 त्याच्या 9 पट म्हणजे 36. म्हणजे त्या दोन्हीच्या स्थानिक किमतीतला जो फरक आहे तो त्या त्या अंकाच्या 9 पट असतो, 36 असतो. इथं या उदाहरणामध्ये 36 आहे. आता पुढचं उदाहरण बघा. जर एखाद्या संख्येत शतक व एकक स्थानी तोच अंक असेल तर त्यांच्या स्थानिक किमतीमधील फरक हा त्यांच्या अंकाच्या 99 पट असतो. तसेच हजार, हजार म्हणजे सहस्त्रस्थान व एकक स्थान, एकक स्थानी तोच अंक असेल तर त्यांच्या स्थानिक किमतीमधील फरक त्या अंकाच्या 999 पट असतो. आता समजा उदाहरणार्थ आपण उदाहरणार्थ शतकस्थानीचा 2 घेऊ आपण, 2 हा अंक घेऊ. 2च्या शतकस्थानची त्याची स्थानिक किंमत किती येते? 2ची 200 येते आणि एकक स्थानची 2 येते. त्यांच्यातील फरक किती येतो? 10तून 2 गेले 8, तर हातचा याचा 9 आणि इकडं हातचा 1 घेतल्यामुळे इथं 198 येतो. हा तो अंकाच्या 99 पट असतो. तो अंक कुठला आहे? 2. आपण उदाहरणार्थ 2 घेतले. 99 पट म्हणजे आता बघा 99 गुणिले 2, 9 2 18, हातच्याला 1, 9 2 18 आणि ह्या हातचा 1 19. म्हणजे तो पट तो जो अंक आहे आपण कुठला उदाहरण म्हणून 2 घेतले, दुसरा कुठला हे अंक घ्या, तर त्यांच्यातील जो फरक स्थानिक किमतीतील फरक आहे हा 99 पट असतो. आता पुढचं बघा, तसेच शतकस्थान इथे आपण शतकस्थानी आणि एकक स्थानचा अंक घेतला, हा हजारस्थानी आणि एकक स्थानचा घेतला तर 999 पट असतो. कोणत्याही संख्या तिच्या अंका विस्तारित मांडणे म्हणजे काय? संख्येचे विस्तारित रूप म्हणजे काय बघा, कोणत्याही संख्या तिच्या अंकाच्या स्थानिक किमतीच्या बेरजेच्या स्वरूपात लिहिणे म्हणजे त्या संख्येचे विस्तारित रूप लिहिणे. आता बघा उदाहरणार्थ बघा, 25,498. आता इथं ह्या 2ची स्थानिक किंमत किती झाली? 20,000 अधिक बेरजेच्या रूपात लिहायचं आपल्याला. ह्या 5ची स्थानिक किंमत 5,000, 5वर किती शून्य द्यायचे? जेवढे अंक आहेत तेवढे शून्य द्यायचे, 1 2 3, 1 2 3 अधिक 4 किती संख्या 2, मग 4वर 2 संख्या, 4ची स्थानिक किंमत शतक स्थानी आहे, त्यामुळं 4 हा शतक स्थानी आहे, हा 9 दशक स्थानी आहे, म्हणजे हा हजार स्थानी आणि हा 10,000 स्थानी आहे, 8 हा एकक स्थानी आहे. म्हणजे आता 9ची स्थानिक किंमत दशक स्थानची स्थानिक किंमत किती? 90, एकक स्थानी 8ला 8. हे बेरजेच्या रूपात लिहिणे, त्यांची स्थानिक किंमत बेरजेच्या रूपात लिहिणे म्हणजेच त्याची विस्तारित मांडणी करणे. आता याच्यावर आधारित स्वाध्याय आपण पाहू. आता बघा पहिला प्रश्न बघा, 50,361 या संख्येतील हजार स्थानी असणारा अंक व एकक स्थानी असणारा अंक यांच्या स्थानिक किमतीची बेरीज किती आहे? हजार स्थानी कुठला अंक आहे बघा, 50,361, एकक स्थान, दशक स्थान, शतक स्थान आणि हजार स्थान. हजार स्थानी काय 0 आणि एकक स्थानी काय 1 आहे, म्हणजे 1 आणि 0 याच्यातील फरक किती? एकच, म्हणजे 3 क्रमांकाचा पर्याय क्रमांक 3 बरोबर.
आता पुढचा प्रश्न बघा. पुढीलपैकी कोणत्या संख्येत 4 या अंकाची स्थानिक किंमत सर्वात कमी आहे? कुठल्या अंक स्थानिक किमतीमध्ये स्थानिक किंमत किंमत सर अंकाची स्थानिक किंमत कमी असते? एकक स्थानी. एकक स्थानी नसेल तर मग आपण दशक स्थानी बघायचं. दशक स्थान नसेल तर शतक स्थानी. सुरुवातीला आपण 4ची स्थानिक किंमत एकक स्थानी कुठला अंक कुठल्या संख्येत एकक स्थानी आहे का बघू. इथं नाही आहे. इथं कुठल्या स्थानी आहे? 10,000 स्थानी. 10,000 स्थानी मोठी झाली. इथं हजार स्थानी, इथं शतक स्थानी आणि 10,000 स्थानी, इथं एकक स्थानी. एकक स्थानी म्हटल्यावर एकक स्थानची स्थानिक किंमत किती झाली? 4च झाली. इथं हजार स्थानची हजार स्थानी असणाऱ्या 4000 झाली. इथं 40,000 झाली आणि इथं 40 आणि 400 आणि 40,000. म्हणजे कुठल्या स्थानची स्थानिक किंमत सर्वात कमी? तर 4 नंबरच्या पर्यायामध्ये. आता पुढचा प्रश्न बघा. आता प्रश्न क्रमांक 3 बघा. 917** या संख्येतील स्टारच्या जागे असणाऱ्या अंकाची दर्शनी किंमत समान आहे, म्हणजे सारखीच आहे. आणि जर त्यांच्या स्थानिक किमतीमधील फरक 45 असेल तर त्या स्टारच्या जागी येणारा अंक कोणता असेल? आपण हे बघताना, नियम बघताना आपण पाहिले, जर दशक आणि एकक स्थानी समान अंक असेल आणि स्थानिक किमतीतील फरक हा 9च्या पटीत असतो. आता 9चा टेबल 45, 9 45पर्यंत म्हणायचा. 9 5 45, म्हणजे 9च्या किती पट आहे? 5 पट. म्हणजे त्या ठिकाणी 5 हा अंक असला पाहिजे. बघा, आपण 5 अंक ठेवून बघू. 5 5, इथल्या 5ची स्थानिक किंमत किती झाली? 50. आणि एकक स्थानच्या स्थानिक किंमत किती झाली? 5. यांच्यातील फरक 10मधून 5 गेले 5 आणि 5मधून इकडं हातचा घेतल्यामुळं 45 येते ना. त्यामुळं 9च्या पटीत असते जर समान अंक असेल तर, बरं का. समान अंक असेल तर यांची जी किंमत जी असते ती 9च्या पटीत असते. आता पुढचा प्रश्न बघा. एका संख्येतील हजार व एकक स्थानी असणाऱ्या अंकाची दर्शनी किंमत समान आहे, तर त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक 0 असेल तर तो अंक कोणता? 0च असणार आहे. बघा, हजार स्थानी, आता समजा हजार स्थानी उदाहरणार्थ बघा, आपण 2 घेऊन बघा. हजार स्थानी 2 असेल आणि एकक स्थानी जर 2 असेल तर ह्यांच्यातील फरक 0 येईल का? 0 येईल का? नाही येणार. त्यामुळे हे त्याच्या हजार स्थानी पण 0 असेल तर हजार शून्याची स्थानिक किंमत तेच राहते आणि एकक स्थानी पण शून्याची स्थानिक किंमत तेच राहते. त्यांच्यातली फरक 0च येतो. म्हणून 2 नंबरचा पर्याय बरोबर.
आता प्रश्न क्रमांक 5वा बघा. 36,446 या संख्येतील अधोरेखित अंकाच्या दर्शनी किमतीमधील फरक किती आहे? अधोरेखित अंक कुठला इथं 6ला 6, इथल्या 6ची दर्शनी किंमत 6च आहे. कुठल्याही अंकाची दर्शनी किंमत तेवढीच असते, तोच अंक असतो. इथं पण 6च आहे, इथं पण 6च आहे, म्हणजे फरक विचारला आहे. 6 वजा 6 0 येते. आता 39,564 या संख्येतील सर्व अंकाच्या दर्शनी किमतीची बेरीज किती असेल? सर्व अंक दर्शनी किंमत म्हणजे तीच संख्या असते. तर आता या 3ची दर्शनी किंमत 3 अधिक 9 अधिक 5 5 अधिक 6 अधिक 4 यांची बेरीज किती असेल? 9 आणि 3 12, 12 आणि 5 17, 17 आणि 4 21, 21 आणि 6 27, म्हणजे त्यांचे दर्शन किमतीची बेरीज 4 नंबरचा पर्याय 27 असेल. 6,750 या संख्येतील शतकस्थानी असणाऱ्या अंकाची स्थानिक किंमत पुढीलपैकी कोणती असेल? 6,750 म्हणजे किती? 16,750 म्हणजे 50. तर या शतकस्थानी कुठला अंक आहे? 7 आहे. 7ची मग शतकस्थानी 7ची स्थानिक किंमत किती झाली? 700, म्हणजे 1 नंबरचा पर्याय बरोबर. आता पुढील 8 नंबरचा प्रश्न बघा. 8 10,000 11,000 75 शतक म्हणजे 75 शतक 8 एकक असणारी संख्या पुढीलपैकी कोणती आहे? 8 10,000 म्हणजे 8 10,000 म्हणजे किती? 8 वर 4 0, 8 10,000 80,000. 11,000, 11,000 म्हणजे किती? 11,000 75 शतक, शतक म्हणजे शतकावर 2 शून्य असतात आणि 8 एकक. ही संख्या पुढील कुठली कुठली येते बघा. इथं हजार स्थानी 7 पण आहे आणि 1 पण आहे, म्हणजे यांची 8 येते. 7 आणि 1, 7,000 आणि 1,000 8,000 आणि 98,508 म्हणजे 4 नंबरचा पर्याय बरोबर येतो. 30,458 या संख्येतील 4 या अंकाची स्थानिक किंमत 8 या अंकाच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? आता बघा, 30,458 एकक स्थान, दशक स्थान, शतक स्थान, हजार स्थान आणि 10,000 स्थान. आता 4 या अंकाची स्थानिक किंमत, 4ची स्थानिक किंमत शतक स्थान आहे म्हणून 4ची स्थानिक किंमत किती झाली? 400. 8 या अंकाची स्थानिक किंमतीच्या 8 एकक स्थान आहे त्यामुळे 8ची स्थानिक किंमत किती झाली? 8.
त्यांचे किती पट आहे? पट म्हणजे काय करायचं? भागाकार करायचा. 8 45 आणि 0 म्हणजे 50 पट आहे. आता प्रश्न क्रमांक 10 बघा. एका 5 अंकी संख्येत अ, ब, क आणि ड, I, E हे अंक अनुक्रमे 10,000, हजार, शतक, दशक, एकक स्थानी आहेत. एकक स्थानी आहेत तर त्यांच्या स्थानिक किमतीची बेरीज किती होईल? आता बघा, अ, ब, क, ड आणि हे कुठल्या अनुक्रमे, अनुक्रमे म्हणजे त्यांच्या क्रमानुसार 10,000 स्थानी अ हा 10,000 स्थानी, हजार स्थानी ब आहे, शतक स्थानी क आहे, दशक स्थानी ड आहे आणि एकक स्थानी काय आहे? एकक स्थानी ए आहे. तर त्यांची स्थानिक किमतीची बेरीज किती? आता बघा, हजार स्थानी अ असेल तर अची स्थानिक किंमत किती येते? 1000, 10,000 येते. तसेच विस्तारित मांडणीच्या स्वरूपात लिहिले त्याने. आता हा ब हा हजार स्थानी म्हणजे त्याचे हा 1000 ब येते, अधिक क हा शतक स्थानी म्हणजे 100 क, ड हा दशक स्थानी म्हणजे 10 क ड आणि ई हा एकक स्थानी आहे म्हणजे ईच येते. हा पर्याय बघा, पर्याय क्रमांक 10,000 अ, परत 1000 ब, 100 क, 10 ड आणि ई. पहिलाच पर्याय बरोबर आहे, त्यामुळे इथं पर्याय बघायची गरजच नाही. आता प्रश्न क्रमांक 11 बघा. 86,570 या संख्येतील सर्व अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज किती येते? स्थानिक किमतीची बेरीज हा ते अंक एवढीच येते. यांची बेरीज केली तर तो अंक असतो तो म्हणजेच स्थानिक किमतीची बेरीज असते. त्यामुळं 86,570 दर्शनी किंमत विचारली असते, दर्शनी किंमत वेगळी आली असते, त्यांची बेरीज करावी लागली असते. त्यामुळं स्थानिक किंमत विचारल्या त्यामुळे तोच अंक 86,570. आता पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 12वा. 77,777 या संख्येतील हजार स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत, दशक स्थानच्या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज किती आहे? स्थानिक किंमत आणि आता हजार स्थानची स्थानिक किंमत किती? 7,000 आणि दशक स्थानची 70, त्यांची बेरीज विचारली 7,070 म्हणजे पर्याय क्रमांक 4 बरोबर आहे. आता 82,729 या संख्येचे विस्तारित रूप लिहायचे. 82,000 म्हणजे 8 10,000 स्थानी म्हणजे 80,000 अधिक 2 आहे, 2 कुठल्या स्थानी? हजार स्थानी म्हणजे 2000 अधिक 7 शतक स्थानी म्हणजे 700, 2 दशक स्थानी म्हणजे 20 आणि 9 एकक स्थानी म्हणजे 9. 80,000 2 80,000 इथं किती दिले? 8,000 दिले, त्यामुळे पहिला पर्याय क्रमांक येत नाही. इथं 80,000 बरोबर आहे, 2,000 बरोबर आहे, 700 बरोबर आहे, 20 आणि 9 म्हणजे पर्याय क्रमांक 2 बरोबर आहे. आता प्रश्न क्रमांक 14वा बघा. पुढीलपैकी कोणत्या विस्तारित मांडणीने 5,000, 7 10,000, 3 शतक, 2 दशक आणि 4 एकक ही संख्या दर्शवली जाते? 7 10,000 म्हणजे 70,000. इथं 50,000 दिले, 5,000 दिले, इथं 7,000 दिले म्हणजे 3 नंबरचा 70,000. 5,000 बरोबर आहे, 5,000. शतक 3 शतक म्हणजे 300 बरोबर आहे, 2 दशक म्हणजे 20 बरोबर आहे आणि 4 एकक म्हणजे 4 म्हणजे 3 नंबरचा पर्याय योग्य आहे. आता 7,080, 7,000 अधिक 80 अधिक 3 हे विस्तारित रूप पुढीलपैकी कोणत्या संख्येचे आहे? 7,080 आणि 3 हे विस्तारित रूप कुठल्या संख्येचे? म्हणजे एकक स्थानी 3 पाहिजे, दशक स्थानी 8 आणि शतक स्थानी 7 पाहिजे. 7,083 पहिलाच पर्याय योग्य, 7,083. 500 रुपयाच्या 30 नोटा, 100 रुपयाच्या 16 नोटा, 10 रुपयाच्या 10 नोटा व 1 रुपयाची 6 नाणी मिळून होणाऱ्या एकूण रकमेचे विस्तारित रूप पुढीलपैकी कोणते? आता 500 रुपयाच्या किती नोटा? 30 नोटा म्हणजे किती रुपये झाले? 5 त्रिक 15 आणि पुढे 3 शून्य, 15,000 अधिक 100 रुपयाच्या 16 नोटा, 100 रुपयाच्या 16 नोटा म्हणजे 16,000, सॉरी 1,600. 100 रुपयाच्या 16 नोटा म्हणजे 1,600. 10 रुपयाच्या 10 नोटा, 10 रुपयाच्या 10 नोटा म्हणजे किती झाले? 100 अधिक 1 रुपयाचे किती नाणे? 6 नाणे म्हणजे 6. त्यांचे विस्तार रूप कुठल्या संख्येचे? 15,000 16 अधिक 16 1,600 1,600 म्हणजे 1,600 अधिक 100 अधिक 6 म्हणजे 1 नंबरचा पर्याय बरोबर आहे. आता प्रश्न क्रमांक 17वा बघा. 30,500 ही संख्या विस्तारित रूपात कशी लिहाल? 30,500 म्हणजे 30,500 हे विस्तारित रूपात कसे लिहिले जाईल? 30,000 अधिक 0 अधिक 5 शतक स्थाने म्हणजे 500 अधिक 0 अधिक 0. 30,000 अधिक 500, 0 लिहिलं नसलं तरी चालेल, म्हणजे पर्याय क्रमांक 1 बरोबर. 30,500 आणि 0 0 0 इकडे लिहिलं काय, अधिक 0 इकडे दिले काय, शून्याला किंमत नसते त्यामुळे 0 पर्याय क्रमांक 1 बरोबर. आता 2 गुणिले 10,000 5 गुणिले 1000 5 अधिक 5 गुणिले 100 हे विस्तार कोणत्या संख्येचे? 2 गुणिले 10,000 म्हणजे किती झाले? 20,000 अधिक 5 गुणिले 1000 म्हणजे किती झाले? 5,000 अधिक 5 गुणिले 100 म्हणजे 500. हे कुठल्या संख्येचे विस्तारित रूप आहे? 25,500 म्हणजे 25,500. 25,500 आहे का? नाही. 25,500 आहे का? 2 नंबरचा पर्याय बरोबर आहे. आता बघा, 5,000 गुणिले 10,000 अधिक 3 गुणिले 100 अधिक 1 गुणिले अधिक 1 गुणिले 10 अधिक 5 हे विस्तार रूप कोणत्या संख्येचं? 50,000 हे 1 गुणिले 100 म्हणजे किती? 300 आणि 5 गुणिले 10 म्हणजे दशकस्थानी 5 आणि 5 म्हणजे 5 एकक स्थानी म्हणजे 50,355. ते 2 नंबरचा पर्याय योग्य. आता प्रश्न क्रमांक 20 बघा. एका संख्येत 16,000 16 दशक व 16 एकक आहे तर ती संख्या कोण? 16,000, 16,000 म्हणजे 16वर किती शून्य? 3 शून्य. 16 दशक म्हणजे 16वर किती शून्य? 1 शून्य व 16 एकक, तर ती संख्या कोणती? ती संख्या कोणती? 6 दशक स्थानी 6 पण आहे आणि 1 आहे, म्हणजे दोन्ही संख्या मिळून किती होते? 7 अधिक 1 अधिक 6 म्हणजे 16,176. 16,176 2 नंबरचा पर्याय बरोबर आहे. आता प्रश्न क्रमांक 21 बघा. कंसामध्ये 10 अ अधिक ब बरोबर 45. जर ब बरोबर 5 असेल, ही ब बरोबर जर 5 असेल तर अ बरोबर किती? अ म्हणजे कुठल्या संख्या असते? ही संख्या 45 आहे, म्हणजे 45 म्हणजे ह्या 4ची 45मध्ये 4ची स्थानिक किंमत किती? 4 हा दशक स्थानी आहे, म्हणजे 4ची स्थानिक किंमत किती झाली? 40. म्हणजे 10 अ बरोबर किती असले पाहिजे? 40 असले पाहिजे. यांच्यामध्ये कुठल्याच संख्या नसते, म्हणजे गुणाकार असतो. म्हणजे कुठल्या संख्येने 10ला गुणल्यावर 40 येते तर 4ने, म्हणजे 10 गुणुले 10 गुणुले 40 बरोबर 40. 10 इंचोक 40, म्हणजे ह्या अच्या ठिकाणी कुठला अंक असला पाहिजे? 4 हा अंक असला पाहिजे. त्यामुळे पर्याय क्रमांक 4 बरोबर येते. आता चित्रात दाखवलेली संख्या विस्तारित रूपात कशी लिहायला? कुठली संख्या आहे? एकक स्थानी 2, दशक स्थानी 1, शतक स्थानी 1 आणि हजार स्थानी 2. 2112 संख्या आहे. त्याचे विस्तारित रूप कुठले झाले? 2 गुणुले 1000, हजार स्थानी आहेत, अधिक शतक स्थानी 1 गुणुले 100 अधिक हे दशक स्थानी आहे, त्यामुळे 1 गुणुले 10 अधिक एकक स्थानी 2. पर्याय क्रमांक बघा, 2 गुणिले 1000 बरं 2 गुणिले 100, 2 गुणिले 10 अधिक 2, म्हणजे 1 नंबरचा पर्याय बरोबर येतो. अशा प्रकारे आपला हा स्वाध्याय झालेला आहे. ह्याच्या पुढील स्वाध्यायासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, त्यामुळे जेणेकरून तुम्हाला पुढचा स्वाध्याय मिळून जाईल.